तुम्ही कधी दत्त महाराजांची मूर्ती किंवा फोटो पाहिला आहे का? एक गोष्ट नक्कीच लक्षात आली असेल, त्यांच्यासोबत नेहमी चार कुत्रे आणि एक गाय असते. आता अनेकांना वाटतं की हे फक्त एक नेहमीचं चित्र आहे, पण तसं नाहीये. या चित्रामागे खूप मोठं जीवन जगण्याचं तत्वज्ञान लपलेलं आहे आणि आज आपण तेच समजून घेणार आहोत.
मग प्रश्न हाच पडतो की असं का? म्हणजे हे गुरुतत्व नेहमी या चार श्वानांसोबत आणि एका गायीसोबतच का दिसतं? या साध्या दिसणाऱ्या प्रतिमेमागे असा कोणता खोल अर्थ दडलाय? चला तर मग या रहस्याचा पडदा उघडूया.
बरं, तर हा सगळा अर्थ आपण कसा उलगडणार आहोत? आपण सहा सोप्या टप्प्यांमध्ये हे समजून घेऊ. सगळ्यात आधी देव आणि त्यांच्या प्राण्यांबद्दल बोलू. मग त्या चार निष्ठावान सोबत्यांबद्दल, म्हणजे त्या कुत्र्यांबद्दल. त्यानंतर प्रत्येक श्वानाचा नेमका अर्थ काय आहे ते पाहू. मग त्या पवित्र गायीचं रहस्य काय आहे आणि या सगळ्याला एकत्र जोडून जीवनाचं कोणतं तत्त्वज्ञान तयार होतं. आणि हो, सगळ्यात शेवटी या सगळ्याचा आजच्या काळात आपल्याला काय उपयोग आहे हेही बघूया. चला मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून. या प्रतिमेच्या पलीकडे काय आहे ते पाहूया.
पहिली गोष्ट म्हणजे दत्त महाराज हे फक्त एक देव नाहीत, तर ते आहेत गुरुतत्वाचं साक्षात रूप. म्हणजे काय, तर त्यांच्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश म्हणजेच निर्मिती, पालन आणि संहार या तिन्ही वैश्विक शक्ती एकवटलेल्या आहेत. आणि म्हणूनच बघा, दत्त परंपरेत बाह्य पूजेपेक्षा आत्मज्ञानाला, आतल्या आवाजाला जास्त महत्त्व दिलं गेलंय.
ओके, तर गुरुतत्व म्हणजे काय हे तर कळलं. आता वळूया त्या रहस्याच्या पहिल्या भागाकडे, ते चार निष्ठावान सोबती, ते चार श्वान.
याचं उत्तर कुठे मिळतं माहितीये? पुराणांमध्ये. आणि ते अगदी स्पष्ट आहे. एक श्लोक आहे, दत्तस्य चत्वाराः श्वानाः वेदस्वरूपाः. याचा अर्थ दत्त महाराजांसोबत असलेले ते चार श्वान दुसरं तिसरं काहीही नसून आपले चार वेद आहेत. हो, चार वेद. आणि हाच हाच या संपूर्ण प्रतिकात्मकतेचा मूळ पाया आहे.
आणि हे बघा, हे अगदी सरळ आहे. पहिला श्वान म्हणजे ऋग्वेद, दुसरा म्हणजे यजुर्वेद, तिसरा सामवेद आणि चौथा अथर्ववेद. हे चारही ग्रंथ म्हणजे आपल्या हिंदू धर्माचे मूळ आधारस्तंभ आहेत, नाही का?
पण थांबा, इथे एक मोठा प्रश्न उभा राहतो, बरोबर ना? की वेदांसारख्या इतक्या पवित्र ग्रंथांना कुत्र्याचं रूप का दिलं असावं?
याचं उत्तर ना त्या प्राण्याच्या स्वभावातच दडलंय. विचार करा, कुत्रा कसा असतो? तो अत्यंत जागृत असतो, निष्ठावान असतो आणि महत्त्वाचं म्हणजे अंधारातही आपल्या मालकाचं रक्षण करतो. आता वेदांचा विचार करा, वेदही अगदी हेच करतात. ते आपल्याला आध्यात्मिकदृष्ट्या जागृत ठेवतात, सत्याशी एकनिष्ठ राहायला शिकवतात आणि अज्ञानाच्या अंधारात आपलं रक्षण करतात. आहे की नाही कमाल साधर्म्य?
चला आता जरा अजून खोलात शिरूया. प्रत्येक श्वानाचा म्हणजे प्रत्येक वेदाचा स्वतंत्र अर्थ काय आहे ते बघू. खरं तर हे सत्याकडे नेणारे चार वेगवेगळे मार्गच आहेत.
पहिला मार्ग जो पहिला श्वान दाखवतो तो आहे ऋग्वेद. हा आहे ज्ञानाचा मार्ग.
सृष्टी कशी बनली, देव म्हणजे कोण, आपलं अस्तित्व काय आहे, या सगळ्याचं ज्ञान इथे मिळतं. आणि हा मार्ग एक महत्वाची गोष्ट सांगतो, प्रश्न विचारा, जरूर विचारा, पण अहंकाराने नाही, तर काहीतरी शिकण्याच्या इच्छेने.
आता दुसरा श्वान, यजुर्वेद. हा मार्ग आहे शिस्तबद्ध कर्माचा. म्हणजे आपलं कर्तव्य काय, आपण कसं वागायला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं, फळाची आसक्ती न ठेवता काम कसं करायचं, हे सगळं यजुर्वेद शिकवतो. हाच तर कर्मयोगाचा पाया आहे. तिसरा श्वान आहे सामवेद. हा आहे भक्तीचा मार्ग. संगीत, मंत्रोच्चार, आपल्या भावना या सगळ्यांतून देवाशी कसं एकरूप व्हायचं हे सामवेद सांगतो. त्याचा संदेश तर खूप सुंदर आहे. मन जिंकलं की देव भेटलाच म्हणून समजा. आणि शेवटचा चौथा श्वान म्हणजे अथर्ववेद. हा मार्ग आहे आपल्या रोजच्या व्यावहारिक जीवनाचा. आजारपण, भीती, घरातल्या अडचणी या सगळ्यांबद्दल तो बोलतो. आणि एक खूप महत्वाची गोष्ट आपल्याला आठवण करून देतो की अध्यात्म काही फक्त जंगलात किंवा आश्रमात नसतं, ते आपल्या घरात, आपल्या संसारात असतं. तर हे झालं चार श्वानांबद्दल. त्यांचं रहस्य तर उलगडलं. आता वळूया त्या चित्रातल्या दुसऱ्या महत्वाच्या प्रतीकाकडे, त्या पवित्र गायीकडे.
इथे गाय म्हणजे फक्त एक प्राणी नाही, तर ती थेट पृथ्वीचं प्रतीक आहे. पालनपोषण करणारी शक्ती, करुणा आणि काहीही परत न मागता फक्त देण्याची वृत्ती या सगळ्याचं ती रूप आहे. खरं तर हीच ती शक्ती आहे जी सगळ्या जीवसृष्टीला आणि आपण पाहिलेल्या त्या चारही मार्गांना आधार देते.
आणि यातूनच निस्वार्थ सेवेचं तत्वज्ञान आपल्याला मिळतं. बघा ना, गाय दूध देते, तूप देते, कितीतरी गोष्टी देते, पण त्या बदल्यात कधी काही मागते का? नाही. आणि हाच तर खरा धडा आहे की खरा मोठेपणा हा कशाचीही अपेक्षा न ठेवता देण्यातच आहे. यालाच तर आपण निष्काम सेवा म्हणतो.
ओके, तर आपण चार श्वानांबद्दल बोललो, गायीबद्दल बोललो. आता या दोन्ही गोष्टींना एकत्र जोडूया आणि पाहूया की यातून जीवनाचं कोणतं सुंदर तत्वज्ञान तयार होतं. हे सगळं आहे संतुलनाचं शास्त्र. सोप्या भाषेत सांगायचं तर ते चार श्वान म्हणजे काय, तर ज्ञान, कर्म, भक्ती आणि आपलं रोजचं आयुष्य, हे चार मार्ग. आणि गाय म्हणजे काय, तर ह्या सगळ्याचा पाया म्हणजेच संतुलन, करुणा आणि निस्वार्थ सेवा.
पण विचार करा, जर हा बॅलन्स, हा तोल बिघडला तर? समजा ज्ञान खूप आहे पण करुणा नाही, तर काय होईल? अहंकार वाढेल. भक्ती खूप आहे पण शिस्त नाही, तर काय होईल? अंधश्रद्धा पसरेल. आणि म्हणूनच म्हणूनच दत्त महाराजांसोबत श्वान आणि गाय दोन्ही आहेत. एकीकडे प्रयत्न आहेत तर दुसरीकडे करुणेचा आधार आहे. आणि ह्या दोन्हींचा बॅलन्स खूप गरजेचा आहे.
आणि यात ना एक जबरदस्त सामाजिक संदेश पण आहे.
आपल्या समाजात बघा, कुत्र्याला कमी लेखलं जातं आणि गायीला पवित्र मानलं जातं, हो ना? पण दत्त महाराजांच्या पायाशी तिथे दोघेही समान आहेत. ह्याचा अर्थ काय? देवाच्या लेखी कोणी मोठं नाहीये, कोणी लहान नाहीये. फक्त निष्ठा महत्वाची आहे, तीच पवित्र आहे. चला, आता आपण आपल्या शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे येतोय. हे सगळं जुनं ज्ञान ठीक आहे, पण आजच्या काळात आपल्या आयुष्यात याचा काय उपयोग? तर मग आपण ह्यातून काय घेऊन जायचं? ते चार श्वान आपल्याला सतत आठवण करून देतात की अरे, आध्यात्मिकदृष्ट्या जागे राहा, नवीन गोष्टी शिका, शिस्तीने आपलं काम करा आणि आयुष्यात थोडा भक्तिभाव ठेवा. पण हे सगळं करताना गाय आपल्याला आठवण करून देते की माणूस पण विसरू नका, करुणा सोडू नका, ती सगळ्यात महत्वाची आहे. तर दत्त महाराजांसोबतचे ते चार श्वान आणि ती एक गाय हे फक्त एक चित्र नाही किंवा एक मूर्ती नाही. ही एक संपूर्ण लाईफस्टाईल आहे, एक जीवन जगण्याची पद्धत आहे. आणि मला वाटतं, जो कोणी हे तत्वज्ञान खरंच समजून घेईल ना, त्याला आयुष्यात इतर कोणत्याही चमत्काराची गरजच भासणार नाही.
मित्रांनो, कथा आवडली असेल तर तुमचा अमूल्य लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुमचे विचार, तुमची भावना आणि पुढे कोणते रहस्य ऐकायला आवडेल हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रहस्यांच्या जगात दररोज काहीतरी नवं उलगडण्यासाठी the mystery मराठीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ठेवा, कारण पुढचं रहस्य तुमची वाट पाहत आहे.